टायगरचं काहीतरी आलंय.
काय आलंय? या हा तागुडी काय आणलंय? अरे बघ लवकर, चहा चहा बघा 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 काय आलंय. रॉयल कॅनिन या बाबलीची, या बाबलीला खावाली आणली. ए थांब सुमित, त्याला वाटतंय तू जातोय म्हणून तो खाणार नाही. टायगर एक तर माझा दुपारी जेवला नाही बघा, है ना. तर मी आता त्याला देते. चल ये रे, टायगरला देऊया समीर.
चल या.
या तागुडी या. 2 ते 15 महिन्यापर्यंत आम्ही छोटेवाली आणली यावेळेस, आहे ना, कारण ह्याच्यामध्ये प्रोटीन जास्त असतात म्हणून दादा बोलला आपण छोटी आणूया. टायगर खुश आहे. बाबा बाजूला हो, लागल दाता डोक्याला, डोळ्याला लागल हो, बाजूला नाकाला लागल. थांब, वास येतोय माहिती मला.
बोल ना.
हे बघ तागुली या मत्त मत्त ना. माझं बाळ दुपारपासून जेवलं नाही, आता मी त्याला बहुत सारं देणार. हे बघ, या खावा, छोटे छोटे दाणे या खातोय बघ, खातोय बघ, कसं खातोय बघ. मस्त ना. तर यावेळेस हा बघा आम्हाला ना 15 किलोची मिळाली नाही, 10 kgच मिळाली. सो ठीक आहे, 2 महिने गेले तरी काय टेन्शन नाही है ना. माझ्या बाबल्याला बस झालं. खूप दिवस, 2 दिवस झाले संपलेली. माझ्या बाबल्याला माहिती एक तर लागतं खायला त्याला नाश्त्याला संध्याकाळचा. मग दुपारी पण जेवला नाही एक तर सोकुला माझा. हो ना, खावा खावा खा, सगळी खा सगळी खा. म्हणून मी त्यांनी दादानी माझ्या पप्पीची आणली. बघा प्राइस सेम आहे दोघांची, पण दादा म्हणतो ह्याच्यात प्रोटीन जास्त असतात. ह्या प्रेग्नेंट असतात ना ज्या फिमेल डॉग, त्यांना पण ह्याच देतात. दुकानवाल्याला विचारलं तर तो बोलला देऊन बघा तुम्ही, चांगलं असतं, याच्यामध्ये हाय प्रोटीन असतं म्हणून ते पटापट पटापट झपाट्याने वाढतात पिल्लं. तर मी याला आता चांगली बांधून ठेवते मस्तपैकी, नाहीतर त्याच्यामध्ये लगेच काहीतरी फंगल्स म्हणावा किंवा बॅक्टेरिया असं जमा होईल. सुमितच्या नाळ्या आहेत तिथं शिवच्या, त्याच्यानेच बांधून टाकते. चहा पिताना मी उठले आता. माझ्या बाबल्याला दुपारी एक जेवण नव्हतं, हे लोकांनी कोणी त्याला नॉनव्हेज आणलं नाही, कारण हा दुपारचा जेवतच नाही. त्यामुळे टायगरला गरमीमध्ये ना साधं पाणी नाही होत, थंड पाणी थोडंसं फ्रीजमधलं टाकावं लागतो असं. हे बघा आता हे खाल्ल्या खाल्ल्या ना त्याला तहान लागते. हा आणतो आणतो, खा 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 बाबू खा खा, हळूहळू खा ना, हळूहळू खा, खावा खावा.
तुझं काय चाललंय इथं?
नाही, नको.
जिरा बटर चहा, tea time, it's my tea time. तुला खायचे आहे?
नाही, नको.
नको? हे बघ, मस्तपैकी मस्का बटर, छोटे छोटे, आणि चहामध्ये असे डुबवायचे आणि मस्त असा ऑसम.
चल.
तुला काय झालं बाबा? आता झालाच ना फिरून. हा, सुमितनी नेलेलं ना तुला? <laughs> मी त्याच्याकडे बघून ना इकडे तोंड केलं ना, आणि नंतर ना त्याच्याकडे असं इकडे बघितलं. मी केस विचारत होती, म्हटलं चला आता आलाय, जरा इकडे असं बघावं म्हणून इकडे तोंड केलं मी असं. लोकच बघून उंदुळ्या. सुमित कुठे गेला? सुमित कुठे गेला? त्याला सोडून काय माहिती. थांब बाहेर बघ. ए ए ए, लगेच मागा नीट. चल पाणी पी इकडे, लवकर पाणी पी. हे खातो आणि पाणी पित नाही. पाणी पी लवकर, पाणी पी. या इकडं, चल काम काम, चल या या, पी पाणी, ते ते पाणी पी, चल. खरे करतो माणसानी हलायचं नाही त्याचा, जोपर्यंत तो खातोय पितो तोपर्यंत तिथंच उभं राहायचं. जरा इकडे तिकडे गेलो की झाला लगेच पोरगा इसकाटला. सुमित नाही वाटतं इकडे गेला सोडून त्याला. इकडून बघू दे. नाही, इकडे पण नाही. वेळ आहे रात्रीची ना, तर रात्रीचं बघा आमच्या इथून. आणि इथे लग्न आहे ना, मी काल पण तुम्हाला सांगितलं की इथे लग्न आहे शेजारी, तिथे खाली आहे. चला बघूया आपण लग्न. वाजतंय तिकडे, बेंच वगैरे लावलं ते बघा. थांबा थोडंसं झूम करून बघूया दिसतंय का. दिसलं तर दिसलं. कुठं गेलं? अजून झूम करून बघूया. एवढंच दिसतंय, ते एवढं दिसतंय. जाऊ द्या, एवढं काय दिसत नाही. बाबुली लगेच आली बघायला, बाबुली लगेच आली बघायला. चला चला घाला, चला. आता अजिबात बाहेर जायचं नाही. ओके, चल गम, चाल इथं या, खाली बस. अजिबात मला आगाऊपणा केलेला आवडत नाही. हां, मी तुला इथं पंखा लावू, लावू का? पंखा लावते, इथे बसून राहा. दरवाजा बंद करते म्हणजे ते डमडम डमडम बेंजोचा आवाज आपल्याला येणार नाही, ते ढोलक्यांचा आवाज येणार नाही. हा दरवाजा पण आपण बंद करून घेऊ. आणि माझ्या आईचा फोन आलेला आहे, मी आता आईलाच फोन लावणार होती. तर हे बघा, माझ्या आईचा फोन आलेला आहे. तर बघूया आई काय बोलते. हा.
हॅलो.
हॅलो, बोलो.
काय करते?
काय करते?
अरे वा वा, मी तुझ्याच फोनची वाट बघत होती.
हा?
मी तुझ्याच फोनची वाट बघत होती. म्हटलं आता आईचा फोन येईल. टायगरला पण मी सांगितलं की आईचा फोन येईल आता. टायगर पण माझ्या बसला इथं बघ, फोनवर ऐकतोय बघ कसा.
हा. ए टायगर, टायगर, काय रे?
बोल. टायगर, आईला आवाज दे, आवाज दे.
टायगर, ए टायगर.
टायगर, आईला आवाज दे, बोल बोल, आईशी बोल तू. मन आई काय बोल, आवाज दे. हा, बोलला बोलला ना? हा, बोल बरं.
हा, ये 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 ये, तुला बघायला परवा येते हा.
हा, येशील ना?
हो हो.
हा, येते येते बोलली टायगर. ए नो, बाहेर नको जाऊ, थांब. मी दरवाजा लावलेला, थांबा, दरवाजा लावते जरा. हा सारखा बाहेर पळतोय पोरगा. बस खाली, चल आईसोबत बोलू आपण. आणि खिडकी लावून घेते.
हा
अगं इथं लग्न आहे ना बाजूला, तर त्यांनी तिथं बँजो वगैरे लावला आहे.
हा. हो काय?
हा, मी केस पण नाही विंचरले बघ, भूतावानी चाललंय माझं. आणि त्याच्यामध्ये तुझा फोन आला तर म्हटलं चल.
हा. हो काय? हा, मग.
तर चला मित्रांनो, आता आईचा फोन आलाय, थोडंसं आईसोबत बोलते. रोजचं माझं रुटीन आहे असं की 7, 7:15 वाजले ना की आईचा फोन येतो. मग तेवढाच आम्ही दोघीजणी गॉसिप करत असतं, दिवसभराच्या घडामोडी काय असतात त्या. आणि हे रोजचा दिनक्रम आहे आमचं दोघींचं बरं का. संध्याकाळ झाली ना, 7 वाजले, माझे पटापट कामं आवरली, 7:15 7:30पर्यंत की मग आई तरी मला फोन करेल, नाहीतर मी तरी तिला फोन करते, असं आहे. आणि आम्ही मग एकमेकींच्या आपल्या ती दिवसभर शेतामध्ये काय करते, काय केलं आज, काय केलं, हे ते सगळं सांगत असते. आणि मग मी पण दिवसभर काय केलं, असं तसं चालू असतं आमचं. तर तेवढाच एक विरंगुळा असतो आमच्या दोघींचा दिवसभराचा. काय बोलला?
रॉयल कॅनन खाऊन झोपला.
काय बोलला?
रॉयल कॅनन खाल्लं काय यांनी?
रॉयल कॅनिन काय आणला? ते पप्पीचं घेऊन आलास का?
तू पप्पी आहे ना अजून?
पप्पी आहे तू त्याला का? आता तो म्हातारा झाला तरी पण तू त्याला पप्पीच करत बसशील का?
हा, मग टायगर, तू पप्पी आहे ना? मी तुला आणलेलं विसरला तू?
हा. पप्पी नाही, तो गप्पी झालाय आता. हा.
मी तुला आणलेलं विसरलं टायगर उचलून?
हा, तो कधीच विसरणार नाही, तू विसरलास त्याला आता. हा, आहे ना तागुली? टायगरला पहिल्यांदा आणलेला होता कसा होता ना? हे त्याचा फोटो दाखव ना आपल्या सबस्क्रायबरांना, म्हणजे आपल्या यूट्यूब फॅमिलीला सर्वांना बघायची आहेत.
आता
हे बघा, दाखवूया.
थांब, आता मला चेक करावं लागेल.
ह्याच्याकडे आहे. तर मी तुम्हाला ना आज टायगरचे ना लहानपणीचे सगळे जेवढे फोटो आहेत ते ह्याच्याच मोबाईलमध्ये भेटणार, बाकी कुठेच भेटणार नाही. तर आज आठवण आली, चला बोलता बोलता.
म्हटलं चला, म्हणजे असंच विषय निघाला, आता तुमच्या समोरच निघाला, अचानक भयानक निघालेला आहे. तर हे बघा, हा बघा टायगरचा एक फोटो <laughs> दिसतोय. हे बघा टायगरला, आणि ही माझी ओढणीने बांधलेला, फर्स्ट टाइम आणलं ना, पहिल्याच दिवशी आणलेलं तेव्हा.
पहिल्याच दिवशी आणलेलं तेव्हा.
हे बघा थोडेसे फोटो मी तुम्हाला आता ह्याच्यामध्ये टाकते. हा बघा कसं बघतोय, एकदम बारीक होता, लय भारी होता.
त्याला आणलेलं ट्रेनमधून.
हा हे बघा ट्रेनमधून, कोरोनाचा पिरियड होता आणि तेव्हा हा गेलेला मास्क लावून. हे बघा याचा मित्र होता, कोण आहे? कोणी त्याला घेतलेलं तर. आणि हा बाबा घरी आणल्या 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 फर्स्ट टाइम ना त्यांनी तिथं गेला आणि तिथं त्या बारदानावरच सुसू केली. पॉटी कधीच केली नाही माझ्या बापल्याने, कधीच नाही. पॉटीसाठी लय कंट्रोल करायचा बिचारा, लहान होता तरी पण.
आणि टायगर लहानपणी बघा कसा मागं लागायचा.
ए हा पण व्हिडिओ टाकते हा मी. हा बघायच्या मित्राच्या.
टायगर चू चू चू.
थांबा मी हा पण टाकते आता. आता हे लांबून तुम्ही बघितले. दादा आता मस्तपैकी टायगरची आठवण आली त्याला आता लहानपणीची, आणि तो का हे करतोय, तोच त्याला घेऊन आलेला पहिल्यांदा. तुम्ही सगळे मला विचारत असताना की ताई टायगरला कुठून आणलं, टायगरला कुठून आणलं, आम्हाला पण त्याच्यासारखं एक पिल्लू हवं आहे. आता त्याच्यासारखं पिल्लू मिळतं आहे का नाही ते तर मी सांगू शकत नाही. आणि टायगरला ट्रेन कसं केलं, टायगरला आम्ही घरातच सगळं ट्रेन केलं, घरातच जे शिकवत गेलो, म्हणजे आम्ही जे बोलत गेलो त्याला ट्रेन विशेष अशी ट्रेनिंग काही दिली नाही. आम्ही जे बोलत गेलो ना ते ते त्यांनी कॅप्चर केलं सगळं, तो शिकत गेला आणि तो पण आमच्यामध्ये रुळला, माणसांसारखा वागायला लागला, असं झालं. तर असं झालं. बाकी ट्रेनिंग दिली नाही, कुठं ट्रेनर आणला नव्हता, काहीही काही नाही. तो सगळं माणसांसारखंच आता वागायला लागला आहे. तो एक माणूसच आहे आमच्या घरातला. आम्ही त्याला प्राणी म्हणून अजिबात समजत नाही. बरेच बोलतात की काय घरामध्ये घाणीचे पाय घेऊन येतो, केसं आहेत, हायजिनिक नाही तुमच्या घरामध्ये, हे नाही ते नाही, जेवणाचं किचन तिथंच, कुत्रा तुमचा तिथेच. असू द्या, माझा मुलगा आहे तो कुत्रा नाही, आम्हाला त्रास होत नाही, आम्ही राहतो त्याच्यासोबत, आम्हाला काही त्याची हे होत नाही, घाण वाटत नाही. तर तुम्ही नका काळजी करू, त्यासाठी आम्ही खंबीर आहोत. आणि टायगरला कुठून आणलं, तर टायगरला आम्ही कुठून आणलं रे सांग जरा.
चिंच पोकळी.
चिंच पोकळीवरून आणलं. याचा एक फ्रेंड होता, तर त्याच्या फ्रेंडच्या फ्रेंडच्या म्हणजे त्याचा फ्रेंड होता समीरचा, तर त्याचा कोण होता तो माणूस, ओळखीचा होता फक्त ना, तो डॉगची म्हणजे पिल्लं विकणारा होता, म्हणजे तो त्याचा बिझनेस करायचा ना, हां त्याचे बिझनेस करणारे असतात ना, तर तसा तो होता.
आणि त्यांच्याकडे हा एकच राहिलेला आणि आम्ही रॉटविलर आणणार होतो.
हा याचा रॉटविलर चाललेला. नंतर मग काय झालं काय माहिती, मला तर काही समजत नव्हतं यांच्या जातीबद्दल हे काय आहे काय नाही. आणि मग जर्मन शेफर्ड तेच भेटतंय. आणि तो माणूस देत पण नव्हता याला हा. आणि याचं नाव बाहुबली होतं आहे ना?
कारण हा सगळ्यात मोठा होता आणि हा पहिलाच पिल्लू होता आणि लास्टला एकटाच राहिलेला.
हा सगळ्यात पहिलाच. लास्टला एकटा, ज्याचे सगळे भाऊ बिऊ सगळे गेलेले आणि हा एकटाच राहिल्यानंतर तो माणूस बोलला की नाही नाही, आता नाही देत, जाऊ दे, त्याच्या मम्मीजवळ एक राहू दे त्याचा पिल्लू. परत नंतर काय झालं त्याला काय माहिती. नंतर बोलता जाऊ दे, तुम्ही एवढं लांब आलात म्हणून देतो, पण ह्याच्यासाठी मी खूप खर्च केलंय, मी याला चांगलं चांगलं खायला घातलंय, मी असं केलंय तसं केलंय, लय करत होता. हा बोलला देऊन टाका आता, जाऊ द्या, आम्ही आलोय तर. आणि बोलतो हा त्यांच्यामध्ये खूप हुशार आहे, लय टॅलेंट.
हा 2 महिन्याचा जेवढा होता ना तेवढी पिल्लं 4 महिन्याचे असतात.
हा लय मोठा होता. तुम्हाला आणल्या आणल्याचा आता फोटो तुम्ही बघितलाच आहे, किती मोठा असेल त्याच्यावरून तुम्ही इमॅजिन करा. आणि मी याच्या ना टायगरची जास्त करून याला फोटो काढू द्यायची नाही. मी म्हणायची नाही म्हणून याचे फोटो काढू नको, नाही तर नजर लागल.
6 किलोचा असेल ना, 6 किलोचा.
ए जास्त होता तो, 6 किलो काय, तो केवढा गेंडा होता. मी फोटो काढू द्यायची नाही, म्हणायची नाही नाही फोटो नाही काढायची. आणि कोण यायचे ना मित्र मित्र उचलून घ्यायचे, मी घेऊन नाही द्यायची. चल घरात, चल घरात त्याला करायची आहे ना बाबल्या, असं मी घेऊन नाही द्यायची त्याला. म्हणायची नको, नजर लागल बाबा माझ्या सोन्याला. आणि आता पण तुला का पुढे होईल, पण मी त्याला जास्त खायला घालत नाही. आहे ना जागुली?
तो आता ते रॉयल कॅनन खाऊन बघ त्याचे चेंजेस कसे होतील बघ, कारण पप्पीमध्ये प्रोटीन जास्त असतं.
चेंजेस होतील. आता बघूया. आणि पप्पीचं आणलंय, आल्या आल्याच खाल्ले त्यांनी एक वाटी.
खाल्लं ना त्याने ते?
हा.
ते मोठेवाले हे असतात, ते छोटेवाले असं काय नसतं, सेम असतं.
मोठे वाल्यामध्ये ऑइल जास्त असतं, ते उलट चांगलं. चल तागोली, त्याच्या अंगी आहे नाही ना, त्याच्या अंगी नाही ना बाबली, नाही ना. तेव्हा मला काय पण द्या, मी सगळं खातो, मी सगळं खातो, मी सगळं खातो. बस.